हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते बाळांनो. अंकगणिती श्रेणी आपली चालू आहे. मामी क्लासमध्ये आपला सुरुवातीला मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंकगणिती श्रेणी हे प्रकरण चालू आहे बाळांनो. सराव संच 1.3 मधील प्रश्न पहिला आपण घेतलेला आहे. आता सामान्य फरक दिलेला आहे डी आणि पहिलं पद दिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचे, आपल्याला सुरुवातीला काय अंकगणिती श्रेणी आहे का हे पाहायला सांगितलेलं होतं. कधी जर त्यांचा फरक स्थिर असेल तर. आता काय दिलेलं आहे, फरक स्थिर दिलेला आहे, पहिलं पद दिलेलं आहे, आपल्याला श्रेणी तयार करायला सांगितलेलं आहे. हे 1 मार्कासाठी विचारलं जातं बाळांनो, 1 किंवा 2 मार्कासाठी पण, परंतु अंकगणिती श्रेणी मी रविवारी तुम्हाला प्रत्येक प्रकरणावरती अभ्यास कसा करायचा आहे लाईव्ह येऊन घेणार आहे 3 वाजता. सगळी माहिती अगदी इथंभूत देणार आहे, म्हणजे तुम्हाला अभ्यास करणं सोपं जाईल. कारण परीक्षेच्या अगोदर 1 महिना तुमचं सगळा अभ्यास कंप्लीट होऊन पूर्ण होईल. दीपावलीनंतर तुम्हाला विज्ञान 1, विज्ञान 2 याविषयी सुद्धा मी शिकवणार आहे. कारण इतका वेळ जर नसेल तर महत्त्वाचे काही क्वेश्चन्स आहेत, प्रश्नपत्रिका आहेत, लाईव्ह येऊन दररोज सोडवण्याचा दीपावलीच्या सुट्टीचा वापर आपण पुरेपूर करूया. दररोज लाईव्ह येऊया आणि विज्ञान 1 भाग 1, विज्ञान भाग 2 हे पण तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न शिकवण्याचा, महत्त्वाचे प्रश्न मी घेणारच आहे. चला तर मग अंकगणिती श्रेणी आपण 3.1 काय दिलेला आहे पाहूया. प्रश्न काय दिलेला आहे, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए, प्रश्न दुसरा आहे हा प्रश्न दुसरा, जर अंकगणिती श्रेणीचे पहिले पद, श्रेणीचे पहिले पद ए व सामान्य फरक डी व पहिले पद ए सामान्य फरक डी असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. अंकगणिती श्रेणी लिहा.
अगदी 1 आणि 2 मार्कासाठी याच्यावरती गणित विचारली जातात बाळांनो. चला तर मग हे पाहूया. पहिलं काय दिलेलं आहे बघा, एक आकडा याच्यावरती दिलेला ए बरोबर 10, एक आकडा ए बरोबर 10 दिलेला आहे आणि डी बरोबर 5 दिलेला आहे. कसं तयार करायचं बघा, मी याच्या अगोदर तुम्हाला शॉर्ट ए म्हणजेच काय असतं बाळांनो, ए म्हणजेच T1 असतं. T1 म्हणजेच पहिलं पद 10. हे उत्तर सोडवताना हे लिहून घ्यावं लागणार आहे. हे ए म्हणजे पहिलं पद म्हणजेच त्याला T1 म्हणतो. इथं डी म्हणजे पहिलं पद इथं दिलेलं आहे T1 10 दिलेलं आहे. आपल्याला काय काढायचंय T2 म्हणजे दुसरं पद. T2 बरोबर काय करायचं, T1 अधिक त्याच्यामध्ये काय मिसळायचा डिफरन्स. T1 किती आहे 10, 10 अधिक 5 किती होईल 15. आता आपल्याला तिसरं पद काढायचंय, कमीत कमी 4 पदही काढाच. काय करायचंय, हे T2 पद काढलेलं आहे 15, तर T2 plus D, कारण कॉमन डिफरन्स सेम असणार आहे. 15 अधिक 5 किती येणार 20. T4 काढताना काय करावं लागणार आहे, ही T3 काढलेला आहे आपण, किती काढले 20, याच्यामध्ये काय मिसळायचा कॉमन डिफरन्स, फरक मिसळायचा. 20 अधिक 5 किती आला 25. सोपा आहे ना, काय अवघड आहे का? अगदी डोळे झाकून सोडवू शकतो ना. मग अंकगणिती श्रेणी कशी येणार आता, अंकगणिती श्रेणी हे प्रकरण सोपं आहे, जरा थोडंसं लक्ष द्या, कारण ह्या प्रकरणासाठी मला वाटतंय 12 मार्क्स काहीतरी असतील, मी तुम्हाला बघून सांगते. आणि ती एकही मार्क या प्रकरणावरती घालवायचं नाही हे लक्षात असू द्या. अंकगणिती श्रेणी पहिलं पद त्यांनी दिलेलं आहे किती 10, दुसरं पद किती आलं आपलं 15, तिसरं पद किती आलंय 20 आणि चौथं पद किती आलेलं आहे 25. पुढं अशीच पदं येत राहणार, 3 डॉट द्यायच्या. आहे ना सोपं? अगदी 1 मार्काला किंवा 2 मार्काला हे हातचे आहेत ना, अजिबात जाणार नाही त्यातले मार्क्स. आता बघा दुसरं, अगदी जिथं जिथं सोपी आहे ना तिथं अजिबात मार्क्स घालवायचे नाहीत. परफेक्ट बेरीज वजाबाकीमध्ये प्रॅक्टिस परफेक्ट पाहिजे. दुसरं बघा, ए बरोबर काय दिलेलं आहे वजा 3, डी बरोबर 0. काय करतो आपण, ए बरोबर म्हणजेच T1 म्हणजेच पहिलं पद वजा 3, होय की नाही? मग T1 किती आलेला आहे वजा 3. T2 काढताना काय करत असतो, T1 हे आलेलं पहिल्या पदात काय मिसळायचं आहे, फक्त ॲड करत जायचं आहे, त्याच्यामध्ये अधिक अधिक करत जायचं आहे की स्थिर फरक.
किती आहे? वजा 3. डिफरन्स किती? 0. 0 मिसळल्यानंतर किती येणार आहे? वजा 3च. पुन्हा T3 कसं काढायचं? हे T2, T2 किती आले? वजा 3. वजा 3 अधिक डिफरन्स 0, म्हणजे वजा 3 अधिक 0, सॉरी इथे लिहायचं राहिलं, लिहिणं गरजेचं आहे. T2 plus 0, मग T2 किती आहे? वजा 3 अधिक 0 बरोबर वजा 3. त्यानंतर T4, T3 अधिक इथं D करायला पाहिजे होतं. मग T3 किती आले? वजा 3, वजा 3 अधिक 0 बरोबर वजा 3. म्हणजे अंकगणिती श्रेणी कशी येईल बाळांनो? अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी कशी तयार होईल? -3 -3 -3 अशी तयार होईल. होईल का नाही? ही अंकगणिती श्रेणी तयार झाली. अगदी हातचे मार्क्स आपल्याला मिळून गेले. चला तर मग याचप्रमाणे सेम टू सेम तिसरं गणित आहे, बघा कसं सोडवायचं आहे ते. तिसरं गणित काय दिलंय बघा, ए बरोबर वजा 7 आणि डी बरोबर 1/2, डी बरोबर 1/2. काय करायचं? ए बरोबर T1, T1 बरोबर किती आहे? वजा 7, म्हणजेच T1 बरोबर आलं वजा 7, बरोबर की नाही? T2 काढताना काय करायचं? T1 plus D, T1 किती आहे? वजा 7, त्याच्यात किती मिळवायचे? 1/2. सोपं आहे, तिरकस गुणाकार करायचा. इथं एक छेद द्यायचा, 7 दुनी 14 वजा 14 अधिक 1 1 1 छेद 2 1 2, 14तनं 1 गेला किती राहिला? वजा 13. मोठ्या संख्येचं चिन्ह किती आलं? 13/2. आता T3 काढताना काय करायचंय? T2 plus D, T2 किती आले? वजा 13/2 अधिक किती मिळवायचंय त्याच्यामध्ये? 1/2 बरोबर. छेद कसे आहेत दोन्हींचे? समान, एकदाच लिहायचे. 13तून 1 गेला किती राहिला? वजा 12, वजा 12/2, बे के बे, बे सकस 12 म्हणजेच वजा 6.
आता T4 काय करायचं? T3 अधिक डी. T3 किती आहे आपलं? वजा 6. वजा 6 अधिक किती येणार? 1/2. इथं पण काय येतोय? तिरकस गुणाकार. व इथं छेद एक घ्यावं लागणार. 6 दुनी 12, वजा 12, 1 1 1 छेद 2. 12तनं 1 गेला किती राहिला? 11. कसला? वजा 11 छेद 2. मग अंकगणिती श्रेणी कशी येईल? अंकगणिती श्रेणी कशी येईल? पहिलं पद किती आहे? वजा 7. दुसरं पद किती आलंय आपलं? वजा 13 छेद 2. तिसरं पद किती आलंय आपलं? वजा 6. चौथं पद किती आलंय? वजा 11 छेद 2. याप्रमाणे, बरोबर ना? अशी अंकगणिती श्रेणी येत जाईल. चला तर मग पुढचं गणित कितवं आता? चौथं. चौथं गणित काय दिलेलं आहे त्यांनी? ए बरोबर वजा 1.25 आणि डी बरोबर 3 असं दिलेलं आहे. मग बघा, आपण आता गणित सोडवलं ना 1/2चं, तिथं 0.5 करून पण सोडवू शकतो बरं का बाळांनो. वजा वजा दिले, सॉरी, इथं वजा 1 पॉईंट, हां वजा 1.25 आणि डी बरोबर 3 आहे. ए बरोबर किती आहे? तीच कुणाची किंमत असणार? T1ची. किती आहे? वजा 1.25, बरोबर का? म्हणजे T1 आपला किती आहे? वजा 1.25. काय काढायचं आहे आपल्याला? T2. कसा काढायचा? T1 मध्ये डी अधिक करायचा. T1 किती आहे? वजा 1.25. किती मिळवायचे आहेत त्याच्यामध्ये? 3. आता यांची बेरीज कशी करायची? इथं बेरजेमध्ये गोंधळ फक्त करू नका. कसं करायचं बघा. वजा 1.5, पहिल्यांदा मोठे कोण असणार? 3 का वजा 1.25? मोठे 3 आहेत म्हणून 3.00 हे लिहून घ्यायचं. कळालं का? इथं लक्षात असू द्या. मायनस काय आहे ते 1.25, यांची वजाबाकी होणार, कारण एकाला अधिक चिन्ह आहे आणि एकाला वजा चिन्ह आहे म्हटल्यानंतर इथं वजाबाकीच होणार. इथं 10तनं 5 गेले किती राहिले? 5. इथं 3, इथं 10, किती राहिले? 7. माझी वजाबाकी करण्याची पद्धत वेगळी आहे, तुमच्या पद्धतीनं तुम्ही वजाबाकी करा.
1. किती आलं? 1.75. 1.75 मोठ्या संख्येचं चिन्ह. तुमच्या पद्धतीनं तुम्ही करून बघू शकता. तुम्ही 1.75 कशाची किंमत आली ही? कारण मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला दिलेलं आहे. फक्त वजाबाकी कशी करायची हे महत्त्वाचं आहे. आता T3 बरोबर T2 अधिक D. T2 किती आले आपलं? 1.75. त्याच्यात किती मिसळायचे आहेत? 3. मग आता तसंच होणार. कसं येणार? 3.00 अधिक 1.75 किती येणार? दोन्हीला अधिक अधिक चिन्ह आहेत, बेरीज होणार. इथं 5, इथं 7, 3 आणि 1 4, किती येणार? 4.75. आता काय काढायचं आहे आपल्याला? T4. T4 बरोबर T3 अधिक D. मग T4 किती आहे? 4.75 अधिक D किती आहे? 3. आता हे कुठं घ्यावं लागणार? वरती, कारण ही मोठी संख्या आली आहे. 4.75, 4.75 अधिक काय करायचे? 3, म्हणजे किती येणार? हे 75 आहे असे, 4 आणि 3 7, 7.75 आले, 7.75. मग अंकगणिती श्रेणी कशी तयार होईल? अंकगणिती श्रेणी कशी तयार होईल? पहिलं काय आहे? -1.1.25. दुसरी संख्या काय आल्या? 1.75. तिसरी काय आली? 4.75. चौथी काय आली? 7.75. याप्रमाणे आपल्याला काढावं लागणार आहे. सोपं आहे की नाही? फक्त कशातनं काय वजा करताना थोडंसं लक्ष देत चला बाळांनो. एक मिनिट. आता बघा कितवं आहे? पाचवं. पाचवं काय दिलेलं आहे? सोपं आहे पाचवं, काय अवघड नाही, कारण हे पूर्ण कम्प्लीटच करायचं आहे आपल्याला. पाचवं काय दिलेलं आहे? ए बरोबर 6. पाचवं गणित ए बरोबर 6 आणि डी बरोबर दिलेला आहे वजा 3.
मग काय करायचं? ए बरोबर उत्तर सोडवताना ए बरोबर T1 बरोबर 6, म्हणून T1 बरोबर 6, T2 बरोबर काय करायचं आहे? T1 अधिक डी. T1 किती दिलेलं आहे? 6 अधिक इथं वजा 3 येणार, बरोबर का नाही? कारण अधिक आणि वजा चिन्ह जोडून आली, जोडून आली म्हटल्यानंतर ती कंसात घालायची, म्हणजेच कसं येणार? 6 वजा 3, अधिक वजा वजा होतं, 6तनं 3 गेले किती राहिले? 3. पुढचं काय काढायचं आहे आपल्याला? T3. T3 काढताना काय करायचं? T2 अधिक डी. T2 किती आहे आपलं? 3 अधिक इथं वजा 3 येणार, म्हणजेच कसं येणार? 3 अधिक वजा वजा 3 बरोबर किती येईल? 0. त्यानंतर काय काढायचं आहे आपल्याला? T4. T3 अधिक डी. T3 किती आले? 0. 0 अधिक वजा 3 म्हणजेच काय येणार आहे? वजा 3, बरोबर का? म्हणजेच अंकगणिती श्रेणी कशी आली? अंकगणिती श्रेणी काय करायचं बाळांनो? पद्धतीत बदल करायचा नाही. किंवा पॉइंटमध्ये आले, अपूर्णांकात आले तर काय प्रश्न येत नाही. कसं येते? पहिलं 6, नंतर 3, त्यानंतर 0, त्यानंतर वजा 3, अशाप्रमाणे अंकगणिती श्रेणी येत जाईल आणि आपल्याला 1 किंवा 2 मार्क्स अगदी सहजरित्या पडून जाणार. चला तर मग आता सहावं आणि लास्टचं गणित म्हणजे आपला आज 1.3 बहुतेक काय होतोय? संपतोय. सहावं गणित काय दिलेलं आहे? ए बरोबर वजा 19 आणि डी बरोबर 4. म्हणजे कसं सोडवायचं बघा आता. डी बरोबर वजा 19 आणि डी बरोबर वजा 4 आहेत बहुतेक, सॉरी, डी बरोबर दुसरीकडे काही लिहिलेलं पण नाही, डी बरोबर पण वजा 4 आहेत. मग ए बरोबर उत्तर सोडवताना ए बरोबर T1, T1 बरोबर वजा 19. मग T2 काढताना काय करतो? T1 अधिक डी, T1 वजा 19 अधिक वजा 4, मग कसं येणार? वजा 19 अधिक वजा वजा, म्हणजे काय होणार या दोन्हींची बेरीज. 9 आणि 4 किती येतात? 10, 11, 12 आणि 13, 13 3 23. कसले 23? वजा 23. कारण बेरीज का केली? दोन्हींना समान चिन्ह. मग आता T3 कसं काढायचा? T2 अधिक डी, T2 किती आलाय? वजा 23 अधिक वजा 4. इथं पण तसंच होणार, अधिक वजा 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 23 वजा 4, इथं पण बेरीजच होणार, बरोबर का? 4 आणि 3 किती होणार? 7 आणि हे 2 किती आले? वजा 27. नाही असं करून बघा, तुम्हाला कळत नसलं तर. 4 आणि 3 7, 2 27. T4 बरोबर T3 अधिक D. T3 किती आले आपला? वजा 27 अधिक वजा 4, मग वजा 27 अधिक वजा वजा 4 यांची बेरीज होणार. 7 आणि 4 किती झाले? 11, बरोबर का? 11शी 1, हातच्याला 1, 2 आणि 1 3, कसले 3 वजा 31. अंकगणिती श्रेणी कशी येणार? अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी कशी येणार? पहिलं पद किती आहे बाळांनो? वजा 19, दुसरं पद वजा 23, तिसरं पद वजा 27, चौथं पद वजा 31 आणि अशी पुढची पदं, बरोबर का? ही अंकगणिती श्रेणी आहेत. अशा प्रकारे आपल्याला 1 किंवा 2 मार्क्स अगदी इझिली, अगदी डोळे झाकून मिळून जातात. त्यामुळं अंकगणिती श्रेणी या प्रकरणावर तुम्ही थोडासा अभ्यासाला भर दिलेला अतिशय चांगला होईल. Thank you बाळांनो. तुम्हाला मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि आज व्हिडिओ नवीन बघत असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण मी दहावीच्या पूर्ण तुमच्या परीक्षेपर्यंत तुमच्यासोबत असेन. सगळे प्रश्नपत्रिका सोडवून देणं आणि जास्तीत जास्त मार्क मिळवून देणं ही जिम्मेदारी शिक्षकांची राहते की नाही. Thank you बाळांनो.